नमस्कार सर्वांसाठी आनंदाची बातमी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नवी website सुरू झाली आहे. तर योजनेसाठी ज्यांनी यापूर्वी अर्ज केले आहेत त्यांनी अर्ज करण्याची गरज नाही आहे आणि ज्यांनी अर्ज केले नाहीत अशाच कॅन्डिडेटने नवीन अर्ज करायचा आहे. तर येथे टोल फ्री क्रमांक देखील देण्यात आले आहे. तर सर्वप्रथम येथे आवश्यक कागदपत्रे देण्यात आले आहेत. यामध्ये संपूर्ण महत्त्वाची कागदपत्रे, आधार कार्ड, अर्जामध्ये आधार कार्डचे नाव नमूद करावे लागणार आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट लागणार आहे. त्यानंतर वार्षिक उत्पन्न 2,50,000 पेक्षा कमी असणे आवश्यक आहे. यामध्ये पिवळी अथवा केशरी शिधापत्रिका असल्यास उत्पन्न दाखल्याची गरज नाही आहे. शुभ्र शिधापत्रिका असल्यास अथवा कोणतीही शिधापत्रिका नसल्यास वार्षिक उत्पन्न 2.50 म्हणजेच 2.5 लाखापेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. नवविवाहित जर महिला असेल तर रेशन कार्डवर तिच्या नावाची नोंद नसल्यास विवाह प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहितेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर बँक खाते तपशील लक्षात घ्या, आधार संलग्न बँक खाते चालणार आहे, यामध्ये जॉईंट अकाउंट चालणार नाही. त्यानंतर लाभार्थी महिलेचे हमीपत्र व फोटो देखील लागणार आहे. तर हमीपत्र आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधील link वर क्लिक करून तुम्ही हमीपत्र डाउनलोड करू शकता. सर्वप्रथम येथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी नवीन अकाउंट तयार करायचं आहे. क्रिएट अकाउंट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव आधार कार्डवरती जसं आहे तसं टाईप करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर पासवर्ड तुम्हाला इथे तयार करायचा आहे. पासवर्ड एक यामध्ये पाहू शकता की कॅपिटल, स्मॉल आणि स्पेशल कॅरेक्टर वापरून तुम्हाला तयार करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म पासवर्ड येथे देखील पुन्हा पासवर्ड टाईप करायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून येणाऱ्या जिल्ह्यांमधून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तालुका या टॅबवर क्लिक करून तालुक्यांमधील लिस्टमधून तुमचा तालुका निवडायचा आहे. व्हिलेज, म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजेच पाहू शकता की यामध्ये विभाग निवडायचा आहे. ऑथराइज पर्सन या टॅबवर क्लिक करून जनरल वुमन, त्यानंतर तुम्ही कोण अर्ज भरत आहात यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून येणारी टर्म्स कंडिशन यावर ॲक्सेप्ट टॅबवर क्लिक करायचं आहे. कॅप्चा टाईप करून साइन अप या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन अप या टॅबवर क्लिक केल्यानंतर एक OTP तुमच्या मोबाईलवर पाठवला जाईल. OTP type करून व्हेरीफाय OTP या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP type करायचा आहे. कॅप्चा टाईप करून व्हेरीफाय OTP या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमचं लॉग इन सक्सेसफुल झाल्याचं पाहायला मिळेल. पुन्हा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाईप करून लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. पुन्हा लॉग इन पेज ओपन होईल. मोबाईल नंबर, पासवर्ड आणि त्यानंतर कॅप्चा टाईप करून तुम्हाला लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर लॉग इन सक्सेस अशा प्रकारचा आयकॉन तुम्हाला पाहायला मिळेल. तर येथे नवीन अर्ज करण्यासाठी ॲप्लिकेशन ऑफ Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर येथे एंटर करायचा आहे. सेंड OTP या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डशी संलग्न जो मोबाईल नंबर आहे यावर हा OTP पाठवला जाईल. तर यानंतर OTP verification successfully popup window पाहायला मिळेल. तुमचं नाव येथे आल्याचं पाहायला मिळेल. तर यानंतर वडिलांचं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर फादर नेम न चुकता टाईप करायचा आहे. त्यानंतर मिडल नेम ऑफ वुमन येथे मधलं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर मॅरिटल स्टेटस यामध्ये मॅरिड, अनमॅरिड जे काही स्टेटस असेल तो येथे टाईप करायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ आल्याचे पाहायला मिळेल. तुमचा जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला आहे का, येस या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन करून तुम्हाला तुमचा ॲड्रेस डिटेल्स संदर्भात माहिती टाईप करायची आहे. तर इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण ॲड्रेस आल्याचं पाहायला मिळेल. पिनकोड टाईप करायचा आहे. डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून जिल्हा निवडायचा आहे, तालुका, त्यानंतर व्हिलेज अशी संपूर्ण माहिती निवडायची आहे. त्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे तुमचा विभाग कुठला आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर पुन्हा टाईप करायचा आहे. त्यानंतर पाहू शकता की you are beneficiary any other, कुठल्या स्कीम करता तुम्ही अर्ज केला असाल तर तुम्हाला येस म्हणायचं आहे किंवा नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बँक डिटेल लिहायचं आहे, बँकेचं नाव, त्यानंतर तुमचा अकाउंट, बँक खात्यावरती तुमचं जसं नाव आहे तसं इथे टाईप करायचं आहे. बँक अकाउंट नंबर, त्यानंतर कन्फर्म बँक अकाउंट नंबर, दोनदा अकाउंट नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर IFSC code type करायचा आहे. तर लक्षात घ्या, तुमचा आधार सीडिंग बँक खाते आहे का, तर या टॅबवर क्लिक करून येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. लक्षात घ्या, सर्व डॉक्युमेंट कमीत कमी 5 MB साईजचे असले पाहिजेत. तर लक्षात घ्या, डोमासाईल सर्टिफिकेट किंवा जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा रेशन कार्ड, 15 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 15 वर्ष रहिवासी असल्याचा किंवा वोटर ID card यामध्ये 15 वर्ष पूर्वीचा पुरावा असणे गरजेचं आहे. अपलोड या फाईलवरती क्लिक करून डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता की तर यानंतर तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे का, असेल तर येस म्हणून तुम्हाला रेशन कार्ड जे आहे त्याची फ्रंट साईज अपलोड करायची आहे. त्यानंतर येथे मागची बाजू अपलोड करायची आहे. दोन्ही वेगवेगळ्या इमेज तुम्हाला अपलोड करायच्या आहेत. इमेज JPG किंवा JPG किंवा PNG तसेच PDF यापैकी कोणत्याही एका फॉर्मॅटमध्ये तुम्ही अपलोड करू शकता. तर याचबरोबर तुम्हाला हमीपत्र देखील अपलोड करायचं आहे. हमीपत्र येथे डाउनलोड अशा प्रकारचा ऑप्शन आहे, त्या डाउनलोड या टॅबवरती क्लिक करून तुम्हाला हमीपत्र पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे या हमीपत्रावर सगळी टिक करायची आहे, सही करून तुम्हाला हे हमीपत्र येथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर हमीपत्र तुम्ही JPG, JPG किंवा PNG तसेच PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करू शकता. त्यानंतर ॲप्लिकंट फोटो यामध्ये महिलेचा जो फोटो आहे तो तुम्ही अपलोड देखील करू शकता आणि डायरेक्ट कॅमेऱ्याने देखील कॅप्चर करू शकता. तर अशा प्रकारे ॲक्सेप्ट डिक्लेमर ऑफ हमीपत्र म्हणजे सर्व अटी मान्य आहेत या टॅबवर क्लिक करून तुम्हाला येणाऱ्या सर्व जी नोटीस आहे ती वाचायची आहे. त्यानंतर स्वीकारा या टॅबवर क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर सबमिट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमचा संपूर्ण अर्ज सबमिट होईल. तर अशा प्रकारे ऑनलाईन website वरती Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana या योजनेकरता अर्ज करता येईल. तर ज्यांनी यापूर्वी अर्ज केला आहे त्यांनी अर्ज करायचा नाही आहे, त्यांचा अर्ज यापूर्वी सबमिट झालेला आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.